नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या या युट्यूब प्लॅटफॉर्मवर. मित्रांनो, पुरस्कार खूप जास्त महत्वाचे असतात. कोणती परीक्षा असेल, पोलीस भरती असेल, वनरक्षक असेल, saralseva असतील, mpsc असेल किंवा upsc असेल, सर्वांनाच चालू घडामोडीमध्ये पुरस्कार विचारले जातात आणि पुरस्कारावर इतके महत्वाचे प्रश्न असतात. बऱ्याच वेळा कुठला व्यक्ती आहे, त्या पुरस्काराची रक्कम काय आहे किंवा कदाचित त्या पुरस्काराचं काही विशेष काही महत्वाच्या गोष्टी असतील, कुठल्या संघटनेकडे दिला जातो, अशा विविध काही गोष्टी विचारल्या जातात. म्हणून या भाग 1 पुरस्कार खूप जास्त असल्या कारणानं एकाच व्हिडिओमध्ये पुरस्कार करण्यापेक्षा आपण भाग 1 आणि भाग 2 असं करत आहोत. पण मित्रांनो, लक्षात ठेवायचं महत्वाचं की आपण संभाव्य प्रश्न सराव करत आहोत. म्हणजे काय, पुरस्कारावर आधारित कोणत्या प्रकारे प्रश्न विचारले जातील किंवा त्या प्रकारे आपण थोडं पर्याय बघून थोडं करायचं आहे. म्हणजे फक्त पुरस्काराची माहिती घ्यायची नाहीये, तर प्रश्न सुद्धा तयार करायचा आहे. प्रश्न तयार केला, त्याच्यावरचं उत्तर काढलं, त्याचबरोबर पुरस्कारासंदर्भात काही महत्वाच्या गोष्टी बघायच्या आहेत. तर हे बऱ्यापैकी पुरस्कार आपण पाहायचे आहेत, पण खूप जास्त मोठं लेक्चर होईल म्हणून भाग 1 आणि भाग 2 अशा दोन भागामध्ये मी पुरस्काराचं लेक्चर देणार आहे. चला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, 2023चा इंदिरा गांधी शांतता पुरस्कार कोणास प्राप्त झाला किंवा कोणास देण्यात आला? Sir David Attenborough, Daniel Barenboim व अली अवाद, इनिवलिपल व विजयन आणि ए सूर्यप्रकाश. आता लक्षात ठेवायचं मित्रांनो, अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात परीक्षेला. 2025 मध्ये हा पुरस्कार दिला गेला, पण हा 2023 चा पुरस्कार होता. बऱ्याच वेळा यामुळं आपण कन्फ्युज होतो. विचारले काय, 2023चा जो दिला कधी गेला, 2025 मध्ये. म्हणजे म्हणण्याचा उद्देश काय आहे की 23चा पुरस्कार कोणाला दिला गेला, तर याचं बरोबर उत्तर मित्रांनो आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित बघा, तुम्हाला इथं 15च्या आसपास पुरस्कार चांगले कळून जातील. भाग 2 मध्ये सुद्धा आपण जवळपास 15-20 पुरस्कार करणार आहोत, पण हे सगळ्यात महत्वाचे पुरस्कार मी या ठिकाणी घेतलेले आहेत. आता लक्षात ठेवायचं, 23चा इंदिरा गांधी शांतता पुरस्कार असेल तर ते आहेत डॅनियल बेरेनबोइम व अली अवाद. मित्रांनो, यावर अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातील. पर्याय क्रमांक कुठला आहे, दुसरा आहे. डॅनियल बेरेनबोइम आहेत व अली अवाद आहेत, यांना 2023चा इंदिरा गांधी शांतता पुरस्कार मिळाला होता. तुम्ही सुद्धा काय करा मित्रांनो, माझ्यासोबत एक पेज घ्या, आता पेज घ्या, पेन घ्या आणि हे पुरस्कार तुमच्या व्यवस्थित लिहित चला. एका पानामध्ये 10-12 पुरस्कार आरामात समजतात. एवढंच तुम्हाला फक्त परीक्षेला करायचं आहे. पुरस्कार एका वर्षामध्ये राज्य पुरस्कार असतील, राष्ट्रीय असतील किंवा आंतरराष्ट्रीय असतील, असे खूप जास्त होऊन जातात. पण चर्चेतले जे असतात किंवा जे खूप जास्त मोठे असतात त्याच्यावरच जास्त प्रश्न विचारले जातात. लक्षात, डॅनियल बेरेनबोइम व अली अवाद दोघ जण आहेत, म्हणजे आपल्याला दोघा जणांची सुद्धा माहिती पाहिजे. तर आपण आता काय करूया, इंदिरा गांधी शांतता पुरस्कार आहे 23ला दिला गेला, ते व्यक्ती लक्षात ठेवायचे मित्रांनो. त्यातल्या पहिल्या व्यक्ती आहेत डॅनियल बेरेनबोइम, दुसऱ्या व्यक्ती आहेत अली अबू अवाद.
मग हा इंदिरा गांधी शांतता पुरस्कार का दिला जातो, त्याचं पुरस्कार रक्कम किती आहे आणि कधीपासून देण्यात येतो हे आपण थोडक्यात बघूया. थोडक्यात माहिती बघा मित्रांनो, डॅनियल बेरेनबोईम आहेत, ते शास्त्रीय पियानो वादक आहेत. बऱ्याच वेळा त्यांचं एखाद्या क्षेत्रावर ते कोणत्या क्षेत्रातले तज्ज्ञ व्यक्ती आहेत किंवा त्यांचा फील्ड कोणता आहे याच्यावर सुद्धा क्वेश्चन विचारला जातो. म्हणजे डॅनियल बॅरेनबोईम आहेत, ते पियानो वादक आहेत, लक्षात ठेवायचं. त्याचबरोबर त्यांच्या मते आता डॅनियल बेरेनबोईमला का मिळाला पुरस्कार, त्याचं कारण बघा, त्यांचं खूप जास्त महत्वाचं काही योगदान असेल. त्यांच्या मते मतभेद व विभाजनावर मात करण्यासाठी संगीत महत्वाचं आहे. पियानो आणि संगीत म्हणजे तुमचा अभ्यास करताना काही टेक्निक करत चला. महत्वाचं काही आहे, डॅनियल बेरेनबोईम, बेरेनबोईम पियानो, पियानो संगीत, बरोबर. दुसरे व्यक्ती कोण आहेत तर ते आहेत अली अबू अवाद. आता अली अबू अवाद असतील तर थोडंसं लक्षात ठेवायचं की थोडंसं नाव थोडंसं इस्लाम धर्मातलं वाटतं, मग ते शक्यतो या ठिकाणचे असणार, थोडं त्यांचा देश वेगळा असणार आहे. शांतता कार्यकर्ते पॅलेस्टाईन या देशाचे आहेत, लक्षात ठेवायचं मित्रांनो. ते अर्जेंटिना या देशाचे आहेत आणि हे पॅलेस्टाईन या देशाचे आहेत, पण हे शांतता कार्यकर्ते आहेत, लक्षात ठेवा. मध्य पूर्व मध्ये चालू असलेल्या संघर्षाचा शांततापूर्ण पद्धतीने निराकरण करत आहेत. मध्यंतरी ज्या ज्या काही गोष्टी झाल्या, इस्रायल असेल, पॅलेस्टाईन असेल, यांच्यात जे काही युद्ध झालं त्यामध्ये यांचं शांतता प्रस्थापित करण्याचं खूप जास्त मोठ्या प्रमाणात योगदान आहे. म्हणून या दोघांना सुद्धा इंदिरा गांधी शांतता पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आपण पाहूया इंदिरा गांधी शांतता पुरस्कारबद्दल थोडक्यात. शांतता असेल, निशस्त्रीकरण असेल व विकासासाठी दिला जातो. स्थापना आहे 1986 साली. आता लक्षात ठेवायचं मित्रांनो, इंदिरा गांधी यांची हत्या 1984 मध्ये करण्यात आली आणि 86 ला मात्र पुरस्कार स्थापन झाला. 2 वर्षाचा कालखंड मध्ये गॅपमध्ये आहे. इंदिरा गांधी मेमोरियल ट्रस्ट तर्फे दिला जातो, म्हणजेच काय, हा भारत सरकारतर्फे दिला जात नाही तर इंदिरा गांधी मेमोरियल ट्रस्ट आहे त्यामार्फत दिला जातो. स्वरूप किती आहे, 25 लाख रुपये स्वरूप आहे, पुरस्काराची रक्कम आहे. म्हणजे आपण पुरस्काराबद्दल त्या व्यक्तींच्या बद्दल सविस्तर माहिती घेतलेली आहे. आलं लक्षात? तुमच्या फायद्यासाठी सगळ्या गोष्टी करत आहोत. चला पुढचा पुरस्कार आहे 34वा व्यास सन्मान कोणास मिळाला 2024. 34वा व्यास सन्मान कोणास मिळाला, लक्षात ठेवायचं. जो 24, ऍक्च्युअली 24 त्यांचे खूप जास्त त्याच्यामध्ये योगदान असणार आहे. 24 ला दिला गेला किंवा 24 मधल्या महत्वाच्या गोष्टीसाठी दिला गेला होता. गगनगिल आहेत का, माहेश्वरी सोरेन आहेत का, पुष्पा भारती आहेत का, की सूर्यबाला आहे? लक्षात ठेवायचं मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे. तुम्हाला असं वाटलं व्हिडिओ स्टॉप करून तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये उत्तर टाकू शकता, लक्षात ठेवायचं महत्वाचं. आलं लक्षात? तर 34वा व्यास सन्मान आहे तर तो सूर्यबाला यांना, या प्रख्यात मोठ्या लेखिका आहेत, तर यांना मिळाला गेलेला आहे. आता हा व्यास सन्मान काय असतो किंवा सूर्यबाला कोण आहेत ते आपण थोडक्यात बघूया.
मित्रांनो बघा, विजेते आहेत सूर्यबाला आहेत. कादंबरी कोणती आहे? कादंबरीवर सुद्धा क्वेश्चन विचारला जाईल. म्हणजे काय विचारतील? सूर्यबाला यांना जो 34वा व्यास सन्मान मिळाला तो कोणत्या कादंबरीसाठी मिळाला? कोणती कादंबरी आहे? कोण देश को वासी वेणू की डायरी. कोण देश को वासी वेणू की डायरी असं त्यांच्या त्या कादंबरीचं नाव आहे. रक्कम आहे 4 लाख रुपये. आणि हा जो पुरस्कार आहे हा कुणाद्वारे देण्यात येतो? तर के के बिर्ला फाउंडेशन. लक्षात ठेवायचं मित्रांनो, आलं लक्षात? खूप जास्त महत्वाचं आहे. त्याचबरोबर 2024, पुढचा प्रश्न, 2024 चे Time Person of the Year म्हणून कोणास गौरवण्यात आले? 2024 चालू आहे, सध्या 25 सुरू आहे. 25 ला अजूनही Time Person of the Year दिला गेलेला नाही, तो आता पुढे देतील. बऱ्याच वेळा आधीच्या कामगिरीवर पुढच्या वर्षी पुरस्कार दिला जातो, हे सुद्धा लक्षात ठेवायचं. आलं लक्षात? आता 2024चा जो Time Person of the Year आहे ते कोणाला दिला गेलाय? टेलर स्विफ्ट आहेत का, इलॉन मस्क आहेत का, डोनाल्ड ट्रम्प आहेत का, की व्लादिमीर पुतीन आहेत? तुम्हाला पर्याय देताना त्यातले काही लक्षात ठेवायचे, ते सुद्धा आधी त्यांना कधी ना कधी पुरस्कार दिला जातो. फॉर एक्झाम्पल टेलर स्विफ्ट असतील किंवा इलॉन मस्क असतील, यांना सुद्धा आधी दिला गेला असेल पुरस्कार. पण याचं बरोबर उत्तर आहे Donald Trump is the right answer. म्हणजेच काय, 24चा जो Time Person of the Year असतो पुरस्कार, तो डोनाल्ड ट्रम्प हे जे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आहेत त्यांना दिला गेला होता. आता आपण थोडक्यात पाहूया नेमकं काय आहे. बघा, विजेते आहेत डोनाल्ड ट्रम्प. हे सध्या अमेरिकेचे 47वे राष्ट्राध्यक्ष आहेत आणि ते यापूर्वी सुद्धा 45वे राष्ट्राध्यक्ष होते. म्हणजे त्यांनी 2 वेळा टर्म घेतलेली आहे, 45वे आणि 47वे. मला सांगा, आता जर डोनाल्ड ट्रम्प हे राष्ट्राध्यक्ष सध्या असतील तर यापूर्वी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष कोण होते? ते 46वे असतील, त्याच्या आधी पुन्हा ट्रम्प असतील, म्हणजे 45, 46, 47. मला कमेंटमध्ये उत्तर टाका मित्रांनो की आता यापूर्वी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष कोण होते? बघा, सुरुवात कधी झाली? 1927 सुरुवात झाली या पुरस्काराची. एकमेव भारतीय विजेते आहेत महात्मा गांधी. 1930 साली महात्मा गांधींना Time Person of the Year मिळाला, पण त्यावेळी मात्र त्याचं नाव थोडं वेगळं होतं, लक्षात ठेवायचं. आलं का लक्षात? पण एकमेव भारतीय विजेते आहेत Time Person of the Year कोण? महात्मा गांधी. लक्षात ठेवा, अजिबात विसरायचं नाही. त्यानंतर चौथा प्रश्न, 59वा ज्ञानपीठ पुरस्कार कोणास मिळाला? जो 2024 चा होता. 59वा ज्ञानपीठ पुरस्कार साहित्यामधला सर्वोत्कृष्ट मोठा पुरस्कार आहे, सर्वोच्च मोठा पुरस्कार आहे. गुलजार व रामभद्राचार्य आहेत का? नीलमणी फुकान आहेत का? दामोदर मावेजो आहेत का? विनोद कुमार शुक्ला आहेत का? लक्षात ठेवायचं मित्रांनो, कधी कधी जे पर्याय असतात ते सुद्धा लागून आधी सुद्धा त्यांना दिला गेलेला असतो. फॉर एक्झाम्पल गुलजार यांना दिला होता, नीलमणी फुकान असतील, दामोदर मावेजो असतील, या सर्वांना दिला गेलेला आहे. पण विचारले का आपल्याला 59वा असेल तर ते आहेत विनोद कुमार शुक्ला यांना दिला गेला होता.
मग विनोद कुमार शुक्ला कोण आहेत यांच्याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊया. बघा, 59वा पुरस्कार कोणाला देण्यात गेला? विनोद कुमार शुक्ला, जे छत्तीसगडचे आहेत. आता बघा, असा सुद्धा प्रश्न विचारू शकतील की विनोद कुमार शुक्ला कोणत्या राज्याचे आहेत? छत्तीसगडचे आहेत. हिंदी भाषेसाठी दिला गेला होता, ते हिंदी साहित्यकार आहेत. लक्षात ठेवायचं, त्यांच्या प्रमुख कादंबऱ्या कोणत्या आहेत? नौकर की कमीज, पेड़ पर कमरा, खेलेगा तो देखेंगे, अशा काही प्रमुख कादंबऱ्या आहेत. पण कादंबरीपेक्षा व्यक्ती महत्वाचे आहे. कोण? तर विनोद कुमार शुक्ला महत्वाचे व्यक्ती आहेत. त्याचबरोबर आपण पाहूया ज्ञानपीठ पुरस्काराबद्दल महत्वाच्या गोष्टी. बघा, साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च मोठा पुरस्कार आहे. बरेचसे विद्यार्थी कन्फ्युज होतात, त्यांना वाटतं साहित्य अकादमी सर्वात मोठा पुरस्कार आहे. अजिबात नाही. साहित्यामधला सर्वोत्कृष्ट मोठा किंवा सर्वोच्च मोठा पुरस्कार कोणता? तो आहे ज्ञानपीठ. त्यानंतर मग येतो साहित्य अकादमी पुरस्कार. आलं का लक्षात? दोन पुरस्कार लक्षात ठेवायचे. कोणाद्वारे दिला जातो? मित्रांनो, एका परीक्षेला ज्ञानपीठ पुरस्कार कोणाद्वारे दिला जातो असा सुद्धा प्रश्न पडलेला आहे, लक्षात ठेवायचं. भारतीय ज्ञानपीठ ट्रस्ट, भारत सरकार म्हणायचं नाही, भारतीय ज्ञानपीठ ट्रस्ट लक्षात ठेवायचं. स्थापना आहे 1961, लक्षात ठेवायचं. पण स्थापना जरी 61 साली झाली असेल तर सुद्धा प्रथम पुरस्कार आहे तो 1965 साली दिला गेला होता. कोण आहेत त्या प्रथम पुरस्कार? सॉरी, जी शंकर कुरूप आहेत. बघा, जी शंकर कुरूप यांना पहिला पुरस्कार दिला गेला होता. म्हणजे लक्षात ठेवायचं, प्रथम विजेते सुद्धा महत्वाचे असतात. ज्ञानपीठ पुरस्कार पहिला कुणाला दिला गेला? तर जी शंकर कुरूप. कशासाठी? तर उडाकुज्जल हे त्यांचं जे काही साहित्य आहे त्यासाठी दिला गेला होता. कोणत्या भाषेमध्ये? तर मल्याळम या भाषेसाठी. आलं का लक्षात? पुन्हा रक्कम आहे 11 लाख रुपये. कधी कधी तुम्हाला गटात न बसणार किंवा विधान ओळखा, बरोबरची किंवा चुकीची विधान ओळखा असं विचारतात आणि 11 लाखाच्या ऐवजी 25 लाख, 20 लाख, 5 लाख, 10 लाख अशा काहीतरी गोष्टी देऊ शकतील. पण इथं तुमची फिगर ऑड आहे, थोडं विषम संख्या लक्ष, म्हणजे 11 आकडा लक्षात ठेवायचा. 11 लाख त्या पुरस्काराचं रक्कम आहे, लक्षात ठेवा. ओके, त्यानंतर पुढं 2025चा आबेल पुरस्कार कोणास मिळाला? मित्रांनो, हा आबेल पुरस्कार काय आहे, मी काय इथे घेतला असेल तर लक्षात ठेवायचं, ज्याला गणितामधला सर्वोच्च पुरस्कार म्हटला जातो किंवा त्याला गणितामधलं नोबेल सुद्धा म्हटलं जातं. कुठला पुरस्कार आहे तो? आबेल पुरस्कार आहे. 25चा, म्हणजे 25 साली दिला गेलेला आहे, 25च्या कार्यासाठी दिला गेलेला आहे. ते व्यक्ती आहेत मसाकी काशिवारा. बाकी नावं सगळी बघा, जॉन उडेनहॉफ आहेत का, मार्टिन रोजबँड आहेत का, अगुची किशोक आहेत का? नाही. तर कोण आहेत? आबेल पुरस्कार म्हणजे मसाकी काशिवारा आहेत. आता नावावरनं समजतं की व्यक्ती जपानचे असतील, जपानचे नागरिक असतील, हे नाव तुम्हाला माहिती असतील. मसाकी काशिवारा. बघा, 25चा आबेल पुरस्कार विजेते आहेत मसाकी काशिवारा, जपानचे आहेत. कोणाद्वारे? Norway academy of science.
मग आबेल पुरस्कार असतो तो नॉर्वे अकॅडमी ऑफ सायन्सद्वारे दिला जातो, लक्षात ठेवायचं. गणितामधील सर्वोच्च पुरस्कार, त्याला काय आपण म्हणतो? त्या पुरस्काराला प्रतिगणितामधील नोबेल सुद्धा म्हणतात. प्रति नोबेल म्हणजेच काय, तर नोबेल सर्वोच्च आहेच, लक्षात ठेवायचं. नोबेल तर खूप जास्त मोठे पुरस्कार आहेत, पण गणितामधला नोबेल असेल तर तो गणितामधला नोबेल म्हणजे आबेल असं लक्षात ठेवायचं. आणि आबेल असेल तर तुमचे मसाकी काशीवार आहेत त्यांना विसरायचं नाही. रक्कम आहे 7.5 दशलक्ष नॉर्वे क्रोनर, ही त्यांची करन्सी आहे नॉर्वेची क्रोनर, लक्षात ठेवायची. पण पुरस्कार रक्कम सुद्धा महत्वाची आहे. 3 पॉईंट करायचे नेहमी. पुरस्काराचा तो मानकरी कोण आहे, पुरस्काराचे प्रथम विजेते कोण असतील तर महत्वाचे ते सुद्धा करायचं, स्थापना कधी झाली, कोणाद्वारे दिला जातो, आणि जर महत्वाचं वाटलं तर तुम्ही रक्कम सुद्धा करू शकता. आलं का लक्षात? त्यानंतर 2024चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणास देण्यात आला? 2024चा पुरस्कार आहे हे लक्षात ठेवायचं, जो 25ला आता मागे दिला गेला. तुम्हाला मगाशी म्हटलं होतं की आधीचे पुरस्कार त्या वर्षामध्ये कामगिरी केल्यामुळं तो पुरस्कार पुढच्या वर्षी दिला जातो. आता अशोक सराफ आहेत का, दीपक त्यागी आहेत का, राम सुतार आहेत का, की आप्पासाहेब धर्माधिकारी आहेत? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो 24चा महाराष्ट्र भूषण आहेत, त्याचे विजेते आहेत राम सुतार. प्रख्यात थोर जागतिक शिल्पकार राम सुतार यांना दिला गेलेला आहे. आपण थोडक्यात बघूया, बरेचसे व्यक्ती इथं थोडं कन्फ्युज होतात, त्यांना वाटतं अशोक सराफ, अशोक सराफ जे मोठे आपले अभिनेते आहेत, ज्येष्ठ अभिनेते आहेत, त्यांना 2023चा पुरस्कार मिळाला होता. 2023 असेल तर अशोक सराफ, 2024चा असेल तर राम सुतार, लक्षात ठेवायचं. बघा, महाराष्ट्र शासनाकडून देण्यात येणारा सर्वोच्च पुरस्कार महाराष्ट्र भूषण लक्षात ठेवायचा मित्रांनो. 24 विजेते आहेत राम सुतार. रक्कम 25 लाख रुपये, रक्कम मोठी आहे, अजिबात विसरायचं नाही. स्थापना आहे 1996 मध्ये, पण जे पहिले विजेते होते, प्रथम विजेते होते ते कोणते आहेत? पहिला पुरस्कार विजेते कोणते आहेत? पु ल देशपांडे, थोर साहित्यिक, 1997 ला त्यांचा पहिला पुरस्कार त्यांना मिळाला होता. स्थापना जरी 96 ची असेल तरीही लक्षात ठेवा 97 ला पुरस्कार मिळालेला आहे. बऱ्याच वेळा स्थापना झाल्यानंतर त्याच वर्षी असेल, पुढच्या एका वर्षीमध्ये असेल किंवा पुढच्या 2 वर्षामध्ये प्रथम पुरस्कार दिला गेलेला आहे, लक्षात ठेवा, अजिबात विसरायचं नाही. आणि मी आता काय सांगितलं, 2024 असेल तर राम सुतार आणि 23 असेल तर तुम्हाला अशोक सराफ, हे दोन्हीही व्यक्ती लक्षात ठेवले पाहिजेत. लक्षात बघा, राम सुतार खूप मोठे व्यक्ती आहेत म्हणून त्यांच्याबद्दल थोडक्यात माहिती घेणे गरजेचं आहे. आंतरराष्ट्रीय ख्यातीचे ज्येष्ठ शिल्पकार, जन्म कुठं आहे? आपले महाराष्ट्रीयन आहेत, मराठी आहेत, पण कुठल्या जिल्ह्याचे आहेत तर धुळे या जिल्ह्याचे आहेत. प्रश्न सुद्धा विचारला जाऊ शकतो. पुरस्कार त्यांना कुठले कुठले पुरस्कार मिळालेले आहेत बघा, 1999 मध्ये पद्मश्री पुरस्कार मिळाला, 2016 मध्ये पद्मभूषण आणि 2024 मध्ये आता महाराष्ट्र भूषण.
ठीक आहे. कलाकृती, शिल्प, सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा, म्हणजे त्यांनी आतापर्यंत अशा काही अजरामर गोष्टी केलेल्या आहेत. आपल्या कौशल्याच्या ताकदीवर आंतरराष्ट्रीय त्यांनी व्यासपीठावर आपलं नाव सुद्धा कोरलेलं आहे. जगातले जे काही मोठे मोठे पुतळे आहेत ते सुद्धा यांनीच त्याचं डिझाईन किंवा यांनीच ते बांधलेले आहेत. शिल्पकार मोठे आहेत, लक्षात ठेवायचं. कलाकृती आणि शिल्प कुठले आहेत बघा, सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा, मला कमेंटमध्ये टाका मित्रांनो, सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा आहे, त्याला काय म्हटलं जातं. दुसरी गोष्ट, तो कोणत्या राज्यामध्ये आहे आणि त्याची उंची किती आहे. व्यवस्थित 2-3 गोष्टी करा. आपण एका रील मार्फत सुद्धा मी तुम्हाला या गोष्टी सांगितल्या होत्या, लक्षात ठेवायचं. कॅम्पागोडा पुतळा, महात्मा गांधीचे अनेक पुतळे त्यांनी केलेले आहेत. म्हणजे व्यक्ती तितका मोठा असेल तेवढीच आपल्याला माहिती सुद्धा करावी लागेल मित्रांनो, लक्षात ठेवायचं. त्यानंतर जागतिक अन्न पुरस्कार 2025 कोणास देण्यात आला? 2025चा जागतिक अन्न पुरस्कार, मग ग्रेगॉर इवानोविच आहेत का, मारियंजेला हंगरी आहेत का, कानो इसाज आहेत का, नादिया अहमद आहेत का? नावं थोडीशी वेगळी आहेत, आपल्यातली नावं नाहीत. मग लक्षात ठेवायचं, जागतिक अन्न असेल तर त्या आहेत मारियांजेला हंग्रिया. लक्षात ठेवा मित्रांनो, मारियांजेला हंग्रिया. आणि जेवढी आंतरराष्ट्रीय व्यक्ती असेल त्याचा कदाचित देश सुद्धा विचारू शकतील, म्हणून लक्षात ठेवायचं जागतिक अन्न पुरस्कार आहे अन्न व कृषी क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार. नावातच अन्न आहे म्हणजेच काय, तर अन्न व कृषी क्षेत्रामधील सर्वोच्च पुरस्कार असणार आहे. लक्षात ठेवायचं, 25च्या विजेते आहेत, पाहू शकता व्यवस्थित, मारियांजेला हंग्री आहेत, ज्या ब्राझील या देशाच्या रहिवासी आहेत, म्हणजे ब्राझील देशाच्या नागरिक आहेत. कोणाद्वारे? World food prize foundation. आता फूड असेल तर लक्षात ठेवायचं अन्न किंवा हे फूड लक्षात ठेवा, म्हणजे कोण आले इथं? World food prize foundation. रक्कम आहे $5 लाख. मग आता तुम्ही ते करन्सी कन्वर्ट करत बसू नका, लक्षात ठेवायचं $5 लाख. स्थापना, बर, या पुरस्काराची स्थापना ज्यांनी केली होती ते खूप जास्त म्हणजे आंतरराष्ट्रीय ख्यातीचे, त्याचबरोबर त्यांना जागतिक जी आपली ग्रीन रिव्हॉल्युशन आहे, जी हरित क्रांती आहे, त्याचं जनक म्हणलं जातं. मग कुणाद्वारे स्थापित पुरस्कार आहे बघा, नॉर्मन बोरलॉग. 1986 मध्ये त्यांना ह्या पुरस्कार त्यांनी स्थापन केला होता. मग लक्षात ठेवायचं, जर जागतिक हरित क्रांतीचे जनक नॉर्मन बोरलॉग असतील तर भारतीय हरित क्रांतीचे जनक कोणास म्हणलं जातं? मला कमेंटमध्ये उत्तर टाकायचं आहे तुमचं. नेक्स्ट आपण पुढचा बघूया, 2024चा सरस्वती सन्मान. मगाचा होता व्यास सन्मान. याच्यापूर्वी काही लोक व्यास आणि सरस्वतीला कन्फ्युज होतात, लक्षात ठेवायचं. व्यास असेल तर ते सूर्यबाला झाल्या, सरस्वती असेल तर अनाहत सिंग आहे का, साधू भद्रेश दास आहेत का, शिवशंकरी आहेत का, की ठाकूर आर्य सिंग आहेत? याचं बरोबर होत आहे मित्रांनो साधू भद्रेश दास.
लक्षात ठेवायचं, सरस्वती असेल तर भद्रेश दास आणि व्यास असेल तर सूर्यबाला. आलं का लक्षात? आता आपण पाहूया सर्व सन्मान, तुम्ही पाहू शकता इथे त्यांचा फोटो. संविधानामधील 22 भाषामध्ये लिहिलेल्या साहित्यास दिला जातो, लक्षात ठेवायचं. त्याचबरोबर 24 विजेते आहेत साधू भद्रेश दास, संस्कृत या भाषेमध्ये त्यांना दिला गेलेला आहे. त्यांचं लिखाण काय बघा, त्यांचं साहित्य काय बघा, तर स्वामी नारायण सिद्धांत सुधा, स्वामी नारायण सिद्धांत सुधा साधू भद्रेश दास. त्यामुळे लक्षात ठेवायचं की त्यांनी याच्यावर जास्त लिखाण केलेलं आहे. कोणाद्वारे? के के बिर्ला फाउंडेशन. स्थापना आहे 1991 मध्ये. प्रथम विजेते होते हरिवंशराय बच्चन आणि रक्कम आहे मित्रांनो 15 लाख रुपये. पण अगेन लक्षात ठेवायचं, खूप जास्त मोठा पुरस्कार असेल, 2-3 गोष्टी प्रामुख्याने लक्षात ठेवा, पण व्यक्तीला विसरू नका. काही लोक हे जास्त पाठ करतात आणि व्यक्ती विसरून जातात, तर असं अजिबात करायचं नाही. ठीक आहे, नेक्स्ट पुढचं आपण पाहूया. 2025चा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार कोणास मिळाला? मित्रांनो खूप जास्त महत्वाचा आहे. लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार हा एक वेगळा आहे आणि लता मंगेशकर पुरस्कार, राष्ट्रीय लता मंगेशकर पुरस्कार हा एक वेगळा आहे. लक्षात ठेवायचं, जर लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार असेल तर ते कोण आहेत? अमिताभ बच्चन आहेत का, नाना पाटेकर आहेत का, सायरस पुनावाला आहेत का, की कुमार मंगलम बिर्ला आहेत? याचं बरोबर उत्तर आहे कुमार मंगलम बिर्ला यांना 25चा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार मिळाला आहे, कुमार मंगलम बिर्ला. लक्षात ठेवायचं मित्रांनो. आता हा जो पुरस्कार त्याबाबत थोडक्यात माहिती घेऊया. 25 विजेते आहेत कुमार मंगलम बिर्ला. कोणाद्वारे? मास्टर दीनानाथ मंगेशकर स्मृती प्रतिष्ठान, म्हणजे कुठल्याही सरकारद्वारे नव्हे तर हे प्रतिष्ठान आहे त्याद्वारे दिला जातो. स्थापना 2022 आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. तसं पाहायला गेलं तर यापूर्वी म्हणजे कुणापूर्वी, कुमार मंगलम बिर्ला यापूर्वी पुरस्कार हा कुणाला मिळाला होता? अमिताभ बच्चनांना मिळाला होता. त्यापूर्वी आशा भोसले आणि प्रथम पुरस्कार हा नरेंद्र मोदी यांना मिळाला होता. कोणता? लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार. लक्षात, माझ्यासोबत सुद्धा ह्या गोष्टी करा, तुमची प्रॅक्टिस पण होईल आणि अजून सुद्धा माहिती मिळेल. जर ही फक्त मी असं सांगितलं असतं की या पुरस्काराला हे म्हणतात, एवढं रक्कम आहे, त्यापेक्षा आपण काय करूया, प्रश्नांच्या मार्फत, सराव प्रश्नांच्या मार्फत आपण चांगला सराव करू शकतो. आंतरराष्ट्रीय मॅन बुकर पुरस्कार 24 मध्ये कोणास देण्यात आला? आंतरराष्ट्रीय मॅन पुरस्कार 24 मध्ये, पण लक्षात ठेवायचं आता याच्यामध्ये ऍड करावा लागेल, 25चा सुद्धा आंतरराष्ट्रीय मॅन बुकर पुरस्कार देण्यात आलेला आहे, पण हा 24 लक्षात ठेवायचा. जॉर्जी गॉस्पेंडिनो आहे का, जेनी एर्पेनबेक आहेत का, गीतांजली आहे का, की श्री हान कांग? ओके, हान कांग आहेत, तर इथे बरोबर उत्तर लक्षात ठेवायचं मित्रांनो, जेनी एर्पनबेक आहेत, त्यांना 24चा मिळाला होता पुरस्कार. मला कमेंटमध्ये सांगा, आंतरराष्ट्रीय मॅन बुकर पुरस्कार जो आपला भाग 2 मध्ये सुद्धा आपल्याला अभ्यासायचा आहे, तर आंतरराष्ट्रीय मॅन बुकर पुरस्कार 2025चा कुठला व्यक्तीस, कोणत्या व्यक्तीस देण्यात आला? 24 असेल तर जेनी एर्पेनबेक लक्षात ठेवायचं. आता manbookeraward 24चा विजेता कोण आहेत? जेनी एर्पेनबेक आहेत. कादंबरी कोणती आहे? कादंबरी आहे कैरोस, जर्मन भाषेमध्ये आहे. पण लक्षात ठेवायचं मित्रांनो, जो आंतरराष्ट्रीय मॅन बुकर पुरस्कार असतो तो इंग्रजी साहित्यामध्ये देण्यात येतो. मग कुठल्याही भाषेमध्ये कोणतेही साहित्य असेल आणि त्याचं इंग्रजी ट्रान्सलेशन झालं असेल तर त्या साहित्यास मिळाला जातो. पण हा पुरस्कार दोघांना विभागून देण्यात येतो. कुणाकुणाला? जे महत्वाचे व्यक्ती म्हणजे ज्यांनी मुळात कादंबरी लिहिली त्यांना आणि ज्यांनी अनुवादन केलं असेल, ज्यांनी ट्रान्सलेशन केलं असेल त्यांच्यामध्ये ही रक्कम येते. लक्षात ठेवायचं. मग महत्वाचं काय आहे? अनुवादक आहेत मायकल हॉफमन. बघा 24 मेन कादंबरी कैरोस, कोण लिहिली ती कादंबरी? जेनी एर्पेनबेक, जर्मन भाषेमध्ये आहे, पण त्याचं इंग्रजीमध्ये कोणी ट्रान्सलेशन केलेलं आहे तर मायकल हॉफमन आहे. रक्कम आहे मित्रांनो 50,000 पाऊंड. लक्षात ठेवायचं, 50,000 पाऊंड, अजिबात विसरायचं नाही. ठीक आहे. त्यानंतर मराठी भाषेसाठी 2024 चा साहित्य अकादमी पुरस्कार कोणास देण्यात आला? बघा साहित्य अकादमी पुरस्कार मगाशी म्हटल्याप्रमाणे ज्ञानपीठच्या नंतर साहित्य अकादमी पुरस्कार आपापल्या भाषेमधला महत्वाचा असतो. तर किरण गुरव, नंदा खरे, प्रमोद कोकरे की सुधीर रसाळ? मित्रांनो बरोबर उत्तर आहे सुधीर रसाळ. अजिबात विसरायचं नाही, यावर आपल्याला प्रश्न विचारले जातील. 2024 चा हे महत्वाचा आहे. कोण आहेत ते व्यक्ती? सुधीर रसाळ आहेत. तर बघूया आपण महत्वाचं इथं मित्रांनो, साहित्य अकादमी पुरस्कार सुधीर रसाळ यांना देण्यात आलेला आहे 24चा. का कशासाठी? साहित्य कोणतं आहे त्यांचं? विंदांचे गद्य रूप असे साहित्याचं नाव आहे. साहित्य अकादमी युवा पुरस्कार. बर, आता लक्षात ठेवायचं मित्रांनो, तुर्तास म्हणजे या ठिकाणी आपल्याला 3 पुरस्कार अभ्यास करायचे आहेत. एक असतो साहित्य अकादमी पुरस्कार, एक असतो साहित्य अकादमी युवा पुरस्कार, तो एका तरुण व्यक्तीला दिला जातो, त्याचं नाव आहे प्रदीप कोकरे. कशासाठी? खोल खोल दुष्काळ डोळे या त्यांच्या साहित्यासाठी. आणि एक असतो बाल साहित्य पुरस्कार, कुणासाठी, कुणाला दिला गेला? सुरेश सावंत यांना दिला गेला, आभाळ माया या त्यांच्या साहित्यासाठी. मग लक्षात ठेवायचं, एक साहित्य अकादमी सुधीर रसाळ, युवा असेल प्रदीप कोकरे, बाल साहित्य असेल तर सुरेश सावंत. आणि या सुद्धा महत्वाच्या कलाकृती करा, या सुद्धा महत्वाच्या साहित्याकृती करा, तुम्हाला सुद्धा याच्यावर क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. आलं का लक्षात? त्यापुढे आपण बघूया 2025 पद्म पुरस्कार एकूण किती व्यक्तींना प्रदान करण्यात आले. आणि आपल्याला पद्म पुरस्कार, पद्म म्हणजे त्याच्यामध्ये कुठले पुरस्कार येतात? पद्मश्री असतो, पद्मभूषण असतो आणि पद्मविभूषण असतो. आणि जो सर्वोच्च पुरस्कार आहे, भारतीय नागरी सर्वोच्च पुरस्कार कोणता असतो भारतामधला? तर भारत रत्न पुरस्कार असतो. लक्षात ठेवायचं मित्रांनो. आता महत्वाचं आहे, जर एकूण पद्म पुरस्कार पाहिले असतील तर ते किती आहे टोटल बघा, एकूण किती? 131 आहेत का, 139, 27 की 119? बरोबर उत्तर आहे 2500 पद्म पुरस्कार जे रिपब्लिक डे म्हणजे जो प्रजासत्ताक दिन असतो त्यावेळी फक्त जाहीर केले जातात. तर लक्षात ठेवायचं, 139 पुरस्कार टोटल दिले गेले होते, ज्यामध्ये लक्षात ठेवा एकूण व्यक्ती किती होत्या 139, त्यामध्ये 7 जणांना पद्मविभूषण, 19 जणांना पद्मभूषण आणि 113 जणांना पद्मश्री पुरस्कार दिले गेलेले आहेत. मग हे झालं विभूषण, हे झालं भूषण आणि हे झालं पद्मश्री. आलं का लक्षात? आता साधा कॉमन सेन्स आहे, पद्मश्री पुरस्कार खूप जास्त नंबर असतो, मग 113, पद्मभूषण असेल तर 19 आणि पद्मविभूषण असेल तर 7 जणांना दिला तो. लक्षात ठेवायचं मित्रांनो. 23 या एकूणमध्ये 23 महिला आहेत, 13 मरणोत्तर पुरस्कार दिलेले आहेत. म्हणजे ज्यांचं निधन झालं होतं आणि त्यांना आता पुरस्कार दिला गेला त्याला आपण म्हणतो मरणोत्तर पुरस्कार, लक्षात ठेवायचं. त्याचबरोबर 10 परदेशी नागरिकांना सुद्धा देण्यात आलेला आहे. म्हणजे महत्वाचं काय मित्रांनो लक्षात ठेवायचं की अभ्यास करताना एकूण भारतीयांचा अभ्यास करायचा, त्याचसोबत एकूण भारतीय किती आहेत म्हणजे आपण किती म्हणतो एकूण व्यक्ती 139, 7, 19, 113, विभूषण, भूषण, श्री लक्षात ठेवायचं. पण महिला सुद्धा लक्षात ठेवा, 23 महिलांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. मग मला सांगा मित्रांनो, महाराष्ट्र विशेष जर पाहिलं तर एकूण महाराष्ट्रामध्ये, आता हा तर एकूण भारत सरकारचा पुरस्कार आहे, पण त्यामध्ये जे महाराष्ट्र रहिवासी आहेत, जे महाराष्ट्रीयन आहेत, त्या एकूण 11 जणांना पद्म पुरस्कार देण्यात आलेले आहेत. त्यातले पद्मविभूषण 0 आहेत, म्हणजे एकाही महाराष्ट्रीयन व्यक्तीला यावर्षी पद्मविभूषण पुरस्कार मिळालेला नाही. पण पद्मभूषण असेल तर ते 3 व्यक्ती आहेत. 3 व्यक्ती मला कमेंटमध्ये सांगू शकता ज्यांना 2025चा पद्मभूषण मिळालेला आहे, लक्षात ठेवायचं. त्यातले मी एक व्यक्ती सांगतो, शेखर कपूर. तुम्हाला बाकी 2 व्यक्ती सांगायचे आहेत. आलं का लक्षात? एक राजकीय क्षेत्रातले आहेत आणि एक कला क्षेत्रातले आहेत, तुम्हाला मी हिंट देऊन ठेवतो. त्याचबरोबर 11 जणांना पद्मश्री पुरस्कार मिळाला आहे, त्यातले एक आपले मराठी मोठे ज्येष्ठ कलाकार आहेत, ज्येष्ठ अभिनेते आहेत, ते म्हणजे अशोक सराफ, लक्षात ठेवायचं. म्हणून ह्या गोष्टी करत चला आणि लक्षात ठेवा की पुरस्कार इतके खूप जास्त मोठे असतात, पण त्याला खूप जास्त ग्लॅमराईज करू नका. काही गोष्टी फक्त महत्वाच्या आहेत, तेवढ्या जरी केल्या तरीही इम्पॉर्टंट वाटतात. म्हणून या भाग 1 मध्ये आपण हे पुरस्कार पाहिलेले आहेत. आता भाग 2 मध्ये आपल्याला काय काय करायचं आहे, तर जो मगाशी आपण पाहिला आंतरराष्ट्रीय manbookeraward 25चा, तो सुद्धा करायचा आहे, नोबेल करायचा आहे, ग्रॅमी सुद्धा करायचे आहेत, 71वा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सुद्धा करायचा आहे. म्हणजे काय आता शिल्लक राहिले आपलं चित्रपट असेल महत्वाचं आणि आंतरराष्ट्रीय असतील, ऑस्कर असेल, नोबेल असेल, असे एक 10-12 पुरस्कार पण प्रश्नांच्या माध्यमातून आपल्याला तयारी करायची आहे. आलं का लक्षात मित्रांनो?
भाग 1 व्यवस्थित बघून घ्या, नोट्समध्ये आणा, कुठं वाटलं स्क्रीनशॉट सुद्धा काढून घेऊ शकता. आणि दुसरी गोष्ट, भाग 2 मध्ये सुद्धा आपण राहिलेले पुरस्कार करणार आहोत. एवढे जरी केले तरीही आपल्याला पुरस्कार या विशेष जे काही सत्र आहे किंवा विशेष घटक आहे परीक्षेला विचारला तर यावर आपल्याला मार्क मिळू शकतात. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवायचा आहे मित्रांनो. त्याचबरोबर जे जे अभ्यास करणारे विद्यार्थी आहेत, कुठलाही स्पर्धा परीक्षा करत असतील त्यांना आपले व्हिडिओ शेअर करत चला. व्हिडिओ कसा वाटला लाईक सुद्धा करायचा आहे आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर आगामी आपण महत्वाचे युद्ध सराव, महत्वाचे चर्चेतील व्यक्तिमत्व, व्यक्तींच्या निवडी किंवा नियुक्ती असतात त्या सुद्धा आपण व्यवस्थित करणार आहोत. तर इथं आपण थांबूया मित्रांनो. भाग 2 मध्ये आपण पुरस्कार पुन्हा करायचे आहे. ठीक आहे, पुन्हा भेटू. धन्यवाद.